नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भारत सेन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे की शासनाने कुठला निर्णय घेतला या ठिकाणी बसमध्ये, या ठिकाणी कोणासाठी या ठिकाणी बस फुकट केलेल्या आहेत, कोणासाठी बस मोफत केलेल्या आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत बघा, ठीक आहे, जेणेकरून प्रत्येक गोष्टीची अपडेट, प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, चला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा भावांनो, विषय असा आहे की या ठिकाणी महायुती सरकार आलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी अशा विविध प्रकारच्या योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे आणि योजनांचा पाऊस या ठिकाणी आता पडणार आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती टप्प्याटप्प्याने सर्व योजना तुम्हाला सांगण्याचं काम करत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल एका सरकारी योजनेचं अधिकृत यूट्यूब चॅनल आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक सरकारी योजनेसंदर्भात माहिती सांगितली जाते, म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारने प्रत्येक योजना राबवली तर ती योजना तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि प्रत्येक योजना हे तुम्हाला भेटलीच पाहिजे. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कुठला व्हिडिओ टाकीन तर तो तुम्हाला नक्कीच मिळेल आणि तुम्हालासुद्धा सरकारी योजनांचा लाभ घेता येईल, अटी शर्ती माहिती पडतील, पैसे मिळतील. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अधिक माहितीसाठी तुम्ही माझं चॅनल ओपन करू शकता आणि माझी इतर व्हिडिओसुद्धा बघू शकता. ठीक आहे, त्याच्यामध्ये मी विविध प्रकारची योजना कशा विविध योजनांवरती व्हिडिओ बनवलेले आहे. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम मी योजनेचे उद्देश सांगतो. याचे उद्देश असे आहे की ग्रामीण भागातील लोकांना या ठिकाणी दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. त्याचबरोबर सर्व रस्ते जोडण्याचं काम या योजनेअंतर्गत चालू आहे या मोफत बसच्या. ठीक आहे, त्याबरोबर जे सार्वजनिक ठिकाणी गर्दी वाढलेली दिसते, ठीक आहे, तर सर्वजणांना जर आपण एकाच बसमध्ये जर या ठिकाणी प्रवास करायला सांगितला तर निश्चितच गर्दीचं प्रमाण या ठिकाणी नियंत्रणात येईल, कमी करण्यात येईल. ठीक आहे, तर त्यासाठी सरकारने या ठिकाणी महिलांना या ठिकाणी परत एक वेळा जर, ठीक आहे, या ठिकाणी 50% आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे प्रत्येक महिलाला या ठिकाणी अर्ध तिकीट पडत जाईल. ठीक आहे, अर्धच तिकीट पडत जाईल महिलांना. ठीक आहे, परंतु माझं तरी वैयक्तिक असं मत आहे की महिलांना या ठिकाणी 50% दिल्यापेक्षा लहान मुलांना मोफत या ठिकाणी बसने प्रवास द्यायला पाहिजे. अशा प्रकारचा या ठिकाणी शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे. लहान मुलांना शाळेमध्ये सोडण्यासाठी, मुलांना कॉलेजमध्ये सोडण्यासाठी मोफत या ठिकाणी यांना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून प्रवास द्यायला पाहिजे. ठीक आहे, परंतु आपल्याला तसं तर काही दिसत नाही, असो आपल्याला त्याशी काही घेणं देणं नाही, पण महिलांना या ठिकाणी 50% आरक्षण या शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी एक योजनासुद्धा आहे एसटीच्या, जसे की एक पास योजना आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला फिरायचं असेल तर एक पास आहे, ती पास जर तुम्ही बसस्टँडवर जा, ती पास काढून घ्या, म्हणा की पूर्ण महाराष्ट्रभर परिभ्रमण करायचं असेल तर एका महिन्यासाठी एक पास आहे, 1000-1200 रुपये दिले की पूर्ण मोफत तुम्ही महिनाभर पूर्ण महाराष्ट्रात किती फिरू शकता. अशा योजना आहेत एसटीच्या. ठीक आहे, तर त्या योजना तुम्ही एसटी महामंडळाच्या म्हणजे कुठल्याही तुमच्या जवळच्या महामंडळामध्ये जाऊन त्याची माहिती घेऊ शकता किंवा तो फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता, पास मिळू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे माहिती होती, महिलांच्या संदर्भात होती. महिलांचा विकास करण्यासाठी, दळणवळणाच्या साधनं जोडण्यासाठी ही योजना या ठिकाणी सरकारनं राबवलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, सरकारी योजनांसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीच सरकारी योजना तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून खास करून महिलांना, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. ठीक आहे, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करा. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ एका नवीन सरकारी योजनेसह. मी शॉर्ट्ससुद्धा टाकत असतो, माझे शॉर्ट्ससुद्धा बघत जा मित्रांनो. आणि रोज रात्री 12 वाजता मी या ठिकाणी लाईव्ह येत असतो. ठीक आहे, म्हणजे 10च्या समोर मी 11-12 वाजता कधी पण लाईव्ह येऊ शकतो. तर बेल आयकॉन घंटी ऑन करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो.